पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
बनावट खत विक्रीप्रकरणी दोन ठिकाणी गुन्हे दाखल. आर्णीसह नेरमध्ये गुणवत्ता नियंत्रण विभागाची कारवाई. आर्णी नेर बनावट खते विक्री केल्याप्रकरणी दोन स्थानिक व्यावसायिक आणि खत उत्पादक कंपनीच्या प्रतिनिधींवर गुन्हे दाखल करण्यात आले. आर्णी आणि नेर येथे विभागीय गुणवत्ता नियंत्रण पथकाने केलेल्या कारवाईवरून हे गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईने बियाणे आणि खते विक्री करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आर्णी आणि नेर येथे बनावट खतांची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती अमरावती येथील विभागीय गुणवत्ता नियंत्रण विभागाला मिळाली होती. त्यावरून पथकाने नऊ जुलैला नेर येथे तर बारा जुलैला आर्णी येथे धडक देत विविध कृषी केंद्रात भेटी देत रासायनिक खतांचे नमुने घेतले. त्यामध्ये नेर येथील बसस्थानक परिसरात सागर वामनराव मांगुळकर रा. नेर याच्या सागर कृषी केंद्रात आणि आर्णी येथील शुभम संजय नाईक रा. रुपाळा याच्या आप्पास्वामी ॲग्रो एजन्सीतून रासायनिक खतांचे नमुने घेण्यात आले. त्यानंतर पंचासमक्ष हे नमुने सील करून प्रयोगशाळेकडे पाठविण्यात आले. प्रयोगशाळेने दिलेल्या विश्लेषण अहवालात दोन्ही दुकानातील खतांमध्ये ग्रेड निहाय ठरवून देण्यात आलेल्या अन्न घटकांचे प्रमाण नगण्य असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे बनावट खते विक्री केल्याप्रकरणी आर्णी आणि नेर पोलीस ठाण्यात विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक राजेश संपतराव जानकर, बावन्न, रा. अमरावती यांनी याप्रकरणी तक्रार दिली. त्यावरून नेर येथील प्रकरणात सागर वामनराव मांगुळकर, सदतीस, रा. नेर, अभिजित अरविंद नलवडे, तेहतीस, शुभम अशोक वानखेडे, अडतीस, विकास रघुनाथ नलवडे, पस्तीस, तिघेही रा. वडकी, पुणे आणि सचिन सी. रामसिंघानी, चाळीस, रा. सांताक्रूझ, पश्चिम, मुंबई यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच आर्णी येथील प्रकरणात शुभम संजय नाईक रा. रुपाळा याच्यासह संबंधित पाच जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईने जिल्ह्यातील बियाणे आणि खते विक्रेत्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. आर्णी येथील आप्पास्वामी ॲग्रो एजन्सीत याच आठवड्यात खताच्या दोनशे पोत्यांची खेप आली होती. त्यातील पस्तीस पोते खत आरोपी व्यावसायिक शुभम नाईक याने तालुक्यातील शेतकऱ्यांना विकले. उर्वरित एकशे पासष्ट पोते भरारी पथकाने जप्त केले.
गुणवत्ता विभागाने अमरावती येथून येत बनावट खतांवर कारवाई करून विक्री रोखली. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात गैरप्रकार होत असताना स्थानिक कृषी विभागाला साधी भनकही नसल्याचे दिसून येते. नव्हे तर आर्थिक हितसंबंधातून कृषी विभाग बनावट खत विक्रीकडे कानाडोळा तर करीत नाही ना, असा प्रश्नही उपस्थित होत आहे.